शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी बातमी, नमो शेतकरी योजनेचा पुढील येणारा सहावा हप्ता आता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. व्हिडिओला शेवटपर्यंत पहा व चॅनलवरती नवीन असाल तर खाली दिसत असलेल्या सबस्क्राईब बटनवरती क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्र सरकारने सुरू केलेल्या नमो शेतकरी महासन्मान योजनेचे उद्दिष्ट राज्यातील लहान आणि अत्यल्प भूधारक शेतकऱ्यांना आर्थिक पाठबळ देण्याचे आहे. या योजनेद्वारे शेतकऱ्यांना त्यांच्या कृषी क्रियाकलापांना चालना देण्यासाठी, त्यांचे उत्पन्न सुधारण्यासाठी आणि आर्थिक स्थिरता सुनिश्चित करण्यासाठी थेट आर्थिक मदत मिळते. नमो शेतकरी योजनेचा पाचवा हप्ता हा 5 नोव्हेंबर 2024 रोजी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात आला आहे व आता नमो शेतकरी योजनेच्या सहाव्या हप्त्याची आतुरतेने शेतकरी वाट पाहत आहेत. शेतकरी मित्रांनो, मिळालेल्या माहितीनुसार फेब्रुवारी महिन्यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावरती नमो शेतकरी योजनेचा हप्ता जमा होणार आहे अशी माहिती मिळत आहे.